हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षया पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आजही मी माझा बिझीच डे आहे. तर ऑलमोस्ट पूर्ण घर आता रिकामं झालेलं आहे. सर्व फर्निचर कालपर्यंत गेलेलं आहे आणि इलेक्ट्रॉनिक्ससुद्धा आज पप्पा, दादा आणि निकिता आलेले आहेत. तर म्हटल्याप्रमाणे सगळे इलेक्ट्रॉनिक्स बरंचसं दादाने घेतलेलं आहे. तर तो त्याच्या गाडीमध्ये आता बाकीच्या गोष्टी, कूलर, प्युरिफायर, त्यानंतर वेहिंग स्केल वगैरे अशा जे काय गोष्टी घेतल्या त्याने ते सगळं ठेवतो आहे. आणि इथे फ्रीज आणि वॉशिंग मशीन काढून ठेवलेली आहे, कारण ते घेण्यासाठी मुव्हर्स पॅकर्स येणार आहेत. तर ऑलमोस्ट सर्व घर आता रिकामं झालेलं आहे आणि आतमध्ये सुद्धा आता फक्त माझ्या सामानाची पॅकिंग आहे. म्हणजे जे मला आई पप्पांकडे न्यायचं आहे ना, ते इथे असं तुम्हाला दिसत असेल, कारण सगळं सामान माझं शिफ्टिंग चालू आहे, मी भरून ठेवलेलं आहे. आणि फर्निचर नसल्यामुळे आता ह्या गाद्याच आहेत, ज्यासुद्धा ऑलरेडी एकाने घेतलेल्या आहेत. पण मी त्यांना म्हटलं लास्ट मोमेंटपर्यंत ठेवा, कारण आम्हाला बसायला आणि झोपायला तेवढाच एक ऑप्शन आहे. आणि गॅससुद्धा घेतलेला आहे, पण मी उद्यापर्यंत गॅस ठेवलेला आहे, उद्यापर्यंत मला लागणार आहे म्हणून. तर जस्ट आता मुव्हर्स पॅकर्स झालेले आहेत. राहिलेलं जे वॉशिंग मशीन आणि फ्रीज खाली टेम्पोमध्ये चढवत आहेत. आज मी लंचमध्ये सुद्धा ना सिम्पल असं इडली चटणीच केलेलं आहे, सर्व येणार म्हणून, कारण माझी फार जास्त धावपळ चालू आहे. दररोज जसं जसं सामान जात आहे ना, तसं माझं क्लिनिंगचं कामसुद्धा वाढतं, कारण वस्तू उचलल्यावरती त्याखाली जी धूळ असते ते क्लीन सतत मला करावं लागतं आहे. तर अशी फार माझी धावपळ चालूच आहे. आणि आत्ता मी खाली आलेली आहे, सामान चढवत आहेत म्हणून. आणि थोडीशी तुम्हाला आमच्या कॉम्प्लेक्सची झलकसुद्धा दिसेल. निकिता, मेरी अमानत अभी तू तुझे सौंप दी है. आता दादा आणि निकितासुद्धा आहे ना कारने लगेचच निघतील, कारण टेम्पोसोबत ते सुद्धा पोहोचले पाहिजे. पप्पा, मी, आई, आर्विक आम्ही सर्व उद्या संपूर्ण रूम रिकामा करून इथून निघणार आहोत. काही इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे कूलर, प्युरिफायर वगैरे पप्पांनी घेतलेले आहेत, जे दादा आता गाडीमध्ये आहे ना मागे ठेवून निघालेला आहे. हाय, हॅलो सर्वांना. कालनंतर मी आज व्लॉग कंटिन्यू करते आणि कालपर्यंत सर्व सामान गेल्यानंतर आज संपूर्ण घर मी रिकामं केलेलं आहे आणि थोड्याच वेळात आता आम्हीसुद्धा निघणार आहोत. तर हा जो व्हिडिओ आहे ना तो ओनरला मी पाठवणार आहे, कारण ते आता हँडओव्हरसाठी येऊ शकणार नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांना पाठवण्यासाठी एक डिटेल व्हिडिओसुद्धा करते. आधी सांगितल्याप्रमाणे गेले 5.5 वर्ष आम्ही या घरामध्ये राहतो आहे. गेले एक वर्ष तर हे घर सामानामुळे बंदच होतं, जे आता भारतात आम्ही 15 दिवस झाले आम्हाला एक्झॅक्ट येऊन आणि 15 दिवसात संपूर्ण घर मी रिकामं केलेलं आहे.
तर या 15 दिवसात माझी नुसती तारेवरची कसरत चालू होती. भारतात आल्यानंतर सर्व फॅमिलीला भेटण्यासाठी, या घरातल्या वस्तू सेल करण्यासाठी आणि संपूर्ण घर लवकरात लवकर रिकामं करण्यासाठी. घराचं पेंट आणि इतर काही वस्तू ह्या ओनर स्वतः राहत होत्या तेव्हापासूनच्या आहेत, त्यामुळे आता त्या बऱ्याच जुन्या झालेल्या आहेत. आमची सुरुवात आम्ही या घरापासून केली. या घराने आम्हाला बरंच काही दिलेलं आहे. कायमच मी या घराला माझं समजून सर्व नीट, क्लीन आणि मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न केला. आणि या दिवसात स्वतःच्या इतक्या छान वस्तू विकताना आणि आता हे घर सोडताना फार वाईट वाटतं आहे, पण काही डिसिजन्स आपल्याला हे सिच्युएशननुसार घ्यावेच लागतात. आणि आता थोड्याच वेळात मी बुक केलेली कॅब येईल, तर आई, पप्पा, आर्विक आणि मी माझ्या सामानासकट निघणार आहोत. आणि मी काही दिवस आई पप्पांकडेच राहून भारतातली माझी जी काही महत्त्वाची इतर कामं आहेत ते पूर्ण करणार आहे. कसा वाटला आजचा व्लॉग मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तेपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. बाय.